बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग वा बेहरे लिखित एक कथा, जमुनातीरावरील काळ. मास्टर चंदरच्या मनात मिरजेला आपली गाडी घेऊनच जायचं होतं, परंतु त्याची जुनी गाडी खरं म्हणजे आता त्याच्यासारखीच शोभेची वस्तू होती. आपल्याजवळ गाडी आहे हा रुबाब दाखवण्यापलीकडे त्या गाडीचा फारसा उपयोग नव्हता. त्याच्या एकेकाळच्या वैभवाची ती एक खूण होती. गाडीशिवाय चालणं हे चंदरच्या रंगीबेरंगी जगात त्याला शोभण्यासारखं नव्हतं. खरं पाहायला गेलं तर चंदरची तितकी वाईट स्थिती नव्हती. वर्षातून दोन तीन चित्रपटात अजूनही त्याला रोल मिळत असत, परंतु त्याच्या ध्यानात आलं होतं की आपलं सारं काही संपलेलं आहे. रोज जेथे नवीन सूर्य उगवतो आणि अनेक चित्रचंद्रिका उदयाला येतात, त्या झगमगत्या रुपेरी दुनियेत कालचे पर्वत आज भुईसपाट होतात. चंदरला हे कळलेलं नव्हतं असं नाही. आज त्याला जे रोल मिळत ते त्याच्या पात्रतेनुसार असत असंही नाही, परंतु कुणावर तरी केलेली पूर्वकाळातली मेहरबानी कधीकधी फळाला येत असे. एकेकाळचा हा अग्रगण्य हिरो एखाद्या छोट्याशा कामासाठी घेताना निर्मात्याच्या मनात भावना असे ती कृतज्ञतेचीच. चंदरही कधी ओढून ताणून धरत नसे. मिळेल ते काम, मिळेल ती रक्कम तो हसत मुखानं स्वीकारी. आपलेही दिवस पालटतील असा चित्रपट दुनियेत सदोदित वावरणारा छोटा आशावाद त्यानं चुकूनही मनात बाळगला नव्हता. कारण दिवस पालटण्यासाठी आता पहाट होतीच कुठे? संध्या छाया डोकावू लागल्या होत्या. एकेकाचं उमदं रूप ओसरू लागलं होतं. कितीही ऐटबाज कपडे घातले तरी निभरपण लपवता येत नव्हतं. पूर्वकाळात भोगलेल्या स्वच्छंदी आयुष्याच्या खानाखुणा आजच्या जर्जर आणि तोळा मासा प्रकृतीत सापडण्यासारख्या होत्या. पण त्या कशाबद्दलच चंदरची तक्रार नव्हती. यश, अपयश, सुखदुःख, कीर्ती, विस्मृती कलावंताच्या आयुष्यात यायच्याच हे त्याला पटलेलं होतं. या चंचल दुनियेतले नियमही विचित्र असतात. उगवत्या सूर्याला नमस्कार करणाऱ्यांची रांगच रांग येथे उभी असते. इथं सदैव तारुण्याचा बाजार मांडलेला असतो. सारं काही टवटवीत, प्रफुल्लित, सुंदर आणि नवीन या जगाला हवं असतं. चंदरच्याच बरोबरीचे कितीतरी नट, दिग्दर्शक, संगीतकार आज विस्मृतीच्या गर्तेत कुठल्या कुठे फेकले गेले होते. ज्या नट्यांच्या बरोबर चंदरने दिलखेचक प्रेमप्रसंग रंगविले होते, त्यातल्या कित्येक नट्या आपलं म्हातारपण सांभाळत कुणाच्या तरी घरी आश्रयानं राहिल्या होत्या. तर कुणी आपल्या सुकुमार कन्यांचा नजराना या सृष्टीला सादर करून आपलं नाव टिकवून होत्या.
जुन्या जमान्यात प्रकाशाच्या झोताबाहेर राहिल्या आपल्या सहकाऱ्यांच्या कडवट आणि चिडक्या प्रतिक्रिया पाहताना चंदर मनात कुठेतरी दुखावला जात असे. आपापल्या परीने ते सारेच कलावंत मोठे होते, पण तारुण्यापेक्षा या जगात काहीच मोठं नसतं हे त्यांना कळलं असतं तर त्यांचं आयुष्य दुःखी झालं नसतं. निदान चंदरनं तरी आपलं आयुष्य दुःखी होऊ दिलं नव्हतं. चंदरच्या ऐन उमेदीच्या काळात त्याचा दिग्दर्शक असणारा केदार कुरेशी आणि संगीतकार प्रकाश चंद्र आज चित्रपट व्यवसायात चाललेल्या अनेक अपप्रकारावर तोंडसुख घेत असत. पैसे घेऊन खोटी स्तुती समीक्षक कशी करतात, रेडिओवर आपली गाणी वाजवण्यासाठी हजारो रुपयांचा चंदा कसा द्यावा लागतो, ह्या ना त्या अशा अनेक तक्रारखोर संभाषणामुळे आपल्या जमान्यातल्या दोस्तांना तो शक्यतो टाळत असे. जुन्या जमान्यातील त्याचे मित्र त्याला त्यामुळे टाळावे लागत, तर नवीन जमान्यातले तरुण व तरुणी आपल्या वैभवाच्या मस्तीमुळे आणि त्याच्या एकेकाळच्या लोकप्रियतेच्या स्तुतीमुळे बिचकून त्याला टाळत असत. तसा चंदर एकटाच होता, एकटाच राहणार होता. मनात खंत असली तरी तो दाखवणार नव्हता. चंदरनं सारं आयुष्य एकाकीच काढलं. तसं म्हटलं तर अगदी ऐन प्रसिद्धीच्या काळातही तो एकटाच होता. त्याच्या एका कृपा कटाक्षासाठी, हस्तस्पर्शासाठी किंवा शय्या सुखासाठीही झुरणाऱ्या स्त्रिया त्या काळात काही कमी नव्हत्या. एकामागून एक किल्ले सर करीत जाणाऱ्या एखाद्या सेनानीच्या केवळ जिंकण्याच्या ईर्षेत तो काही काळ अनेक स्त्रियात रममाण झाला होता. चित्रपट व्यवसायातल्या नटरंगी बायका तर सोडाच, पण ज्यांचं नखही पाहायला मिळणार नाही अशा कित्येक उच्चभ्रू प्रमदा त्याच्या आयुष्यात आल्या आणि गेल्या. पण कुठं गुंतावं असं त्याला वाटलंच नाही. ह्या स्त्रिया आपल्या आयुष्यात येणं हे तो अपरिहार्यच मानत होता आणि ह्या आयुष्यात आपण गुंतलो तर आपल्या कला जीवनावरच मर्यादा पडतील असा एक त्याचा गैरसमज होता. तरुण, अल्लड, निरागस कुमारिका आपला मुलूख घरदार सोडून या रंगेल दुनियेत प्रवेश करण्यासाठी जेव्हा धडपडू लागत तेव्हा त्यांच्या यशाच्या पायऱ्यात पहिली दुसरीच पायरी असेल ती चंदरची. एखादी त्याच्याशी गुंते, त्यांचं कोवळं लावण्य, निरागस अशा आकांक्षा व आपल्याविषयी असलेली अपार श्रद्धा पाहून क्षणभर त्याला मोह होई की त्यापैकी कुणाचे तरी एखादीचे पंख कापून टाकून तिला आपली जीवनसाथी बनवावं. पण त्यानं प्रयत्नपूर्वक ते मोह टाळले. आपल्या अमर्याद शक्तीवर त्याचा विश्वास असल्यामुळे अशा मोहात गुंतून पडायचं नाही असं त्यानं ठरवलं. पण आपल्या पायाखालची वाळू सरकते आहे असं जेव्हा त्याच्या ध्यानात आलं त्यावेळी आपल्या जोगी सहचारीने आपल्या परिवारात उरलेली नाही हेही त्याच्या ध्यानात आलं आणि मग त्यानं तो विचारच सोडून दिला.
कधी कधी फारच अस्वस्थ झाला की चंदर गुलजारच्या कोठीवर जाई. गुलजार एकेकाळची उत्तम ठुमरी गझल गाणारी गायिका. आरंभी आरंभीच्या काळात तिनं सिनेमात पार्श्वगायिका म्हणून आपलं बस्तान बसवण्याचा यत्न केला होता. परंतु तिचा आवाज माईकला चांगला नसल्यामुळे म्हणा किंवा तिला सिनेमांच्या धिंडांशी जमवून घेता न आल्यामुळे म्हणा, तिचं सिनेमात काही जमलं नाही. सिनेमात केलेल्या उचापतीची फक्त एकच आठवण तिनं पुढच्या आयुष्यात बाळगली होती, ती म्हणजे चंदर. चंदरचं आणि तिचं तेव्हा नातं जुळलं आणि ते तिच्या पुढच्या काळात थोडंफार टिकून राहिलं. गुलजार सुंदर नव्हती, पण तिच्या गाण्याचा ढंग काही निराळा होता. तिच्या कोठीवर चांगल्या जाणकार रसिकांची नेहमीच गर्दी असे. तिचं घर हे चंदरचं एक विसाव्याचं स्थान होतं. चंदर आपल्याकडे का येतो आहे हे तिला चांगलं कळत होतं. चंदरची अस्वस्थता तिच्या ध्यानी येई आणि ती त्याला फार जवळीकीनं व आग्रहानं जेवाय खायला ठेवून घेई. काही जुन्या सुखदुःखाच्या गोष्टी करी आणि चंदरही त्या आपुलकीच्या वातावरणात काही काळ विरघळून जाई आणि पुन्हा नवचैतन्य घेऊन जीवनाच्या धडपडीसाठी बाहेर पडे. दोन दिवसांपूर्वी चंदर गुलजारकडे गेला असताना गुलजारनं त्याला एक मोडक्या तोडक्या अक्षरात लिहिलेलं पोस्टकार्ड दिलं. त्या मोडक्या तोडक्या अक्षरात त्याला परिचयाची खुणच सापडेना, पण त्या पत्राखालची जमुना ही अक्षरं त्यानं पाहिली आणि सारा भूतकाळ त्याच्यापुढे लख्खन जमा झाला. जमुना एक अद्भुत लावण्य, स्वर्गातून अगदी वाट चुकून पृथ्वीवर आलेली एक शापित गंधर्व कन्यका. ते दिवस जमुनाचे होते. आजच्या इतक्या प्रसिद्धीचा झोत चित्रपट कलावंतावर होत नसताना सुद्धा जमुनेवर कुर्बान करण्यासाठी लाखो घायाळ मने आशक होत होती. तिच्या प्राप्तीसाठी झुरणाऱ्या धनिकांच्या रांगा तिनं लाथेनं झिडकारल्या होत्या. सिनेमातल्या जगात यशाचा कोडवड म्हणजे जमुना. ते दिवसच तसे रंगीन होते. पैसा, प्रसिद्धी, चाहते आणि कलावैभवाचा अत्युच्च काळ यामुळे जमुना ही एक स्वप्नावत वाटणारी दुर्मिळ गोष्ट होती. त्यावेळेस चंदर नुकता कोठे या कचकड्याच्या दुनियेत येण्याचा यत्न करीत होता. जमुनेची आणि त्याची एका चित्रपटात जोडी जमली आणि दोघांच्या नशिबानं तो चित्रपट तुफान झाला. चित्रपटाच्या दुनियेत असल्या योगायोगांना फार मोल असते. जमुना आणि चंदर यांनी अनेक चित्रपट गाजवले. या उगवत्या ताऱ्याची ओळख न पटल्यामुळे जमुनेने त्याला थोड्या तुच्छपणानेही वागवलं होतं, पण त्याला दोघांचाही इलाज नव्हता. सिनेमाच्या जगात हे असं नेहमीच चालतं. जमुना त्याच्याहून मोठी होती, तरी पण जमुनाविषयीचं आकर्षण सतत त्याच्या मनाला वाटत होतं.
चित्रपटात जसे अनेक योगायोग असतात तसाच एक योगायोग घडला आणि चंदर आणि जमुना खऱ्या अर्थाने एकत्र आले. स्त्रियांच्या विषयीचं कुतूहल अजून शमलेलं नव्हतं. अशा काळात चंदरला जमुनेसारख्या लोकविलक्षण आणि आक्रमक स्त्रीरत्नाची प्राप्ती झाली होती. चंदरच्या आयुष्यातला तो एक बेबंद स्वप्नमय काळ होता. अत्तराप्रमाणे जणू काय स्त्री सौख्याचा अर्कच त्यांच्या अंगोपांगाला लागला होता आणि सिनेमात जे घडतं तेच घडून चंदर आणि जमुना यांची जोडी फुटली. पण अनेक वर्षे उलटली तरी चंदरच्या मनातील जमुनेची प्रतिमा तशीच राहिली होती. तिच्या देहानं दिलेले आक्रमक जबाब अजूनही त्याच्या विकल गात्रांना आठवत होते. तसं पाहिलं तर सर्वत्र स्त्री मनाची जात एकच असते. उत्कंठा, सळसळ, आवेग, उर्मी, बेहोशी, तृप्ती आणि समाधान यांचं चढत्या भाजणीचं ते एक सुखद स्वप्न असतं. एखाद्या अक्राळ विक्राळ बुभुक्षित सिंहाची एक शिकार असते ती, पण तो शिकारीवर एकदम तुटून पडत नाही. एखाद्या उन्मत्त खळखळणाऱ्या धावत्या सरितेचा तो एक प्रपात असतो. ते सारच शब्दात पकडता येण्या इतकं सोपं नसतं. जमुना जरी त्याच्या मिठीतून पुढे कायमची दूर झाली तरी ती त्याच्या मनात कायमची घर करून राहिली होती. मिरजेच्या स्टेशनवर चंद्र उतरला आणि खालच्या माने तो हॉस्पिटलच्या दिशेनं चालू लागला. हॉस्पिटल जवळच्या एका धर्मशाळेत ती राहत होती आणि तिनं त्याला भेटायला बोलावलं होतं. आपल्याला भेटणारी जमुना कशी असेल याचा विचार करीत हातातील बॅग सावरत मध्ये भेटणाऱ्याला पत्ता विचारत तो जमुनेच्या भेटीला चालला होता. एका खोलीचा दरवाजा उघडला. दार उघडणाऱ्या त्या अपरिचित तरुण मुलीला त्यानं विचारलं, जमुनाबाई इथेच राहतात का? त्या मुलीनं त्याला उत्तर द्यायच्या आतच आतल्या खोलीतून आवाज आला, चंदर आलास ना? तू येशील याची मला खात्री होती. चंदरनं बॅग एका मोठ्या स्टुलावर ठेवली आणि तो आतल्या खोलीत गेला. एका कॉटवर चोळामोळा होऊन पडलेल्या जमुनेच्या त्या क्षीण देहाकडे चंदरनं नजर टाकली आणि त्याला गलबलून आलं. ज्या एका सुकुमार देहाच्या प्राप्तीच्या आशेनं अनेक लोक जिच्या भोवती पिंगा घालत, त्या सुकुमारत्वाचा आता लवलेशही नव्हता तिथे. काळ तारुण्याला हरवतो हे तर चंदरनं स्वतःही अनुभवलं होतं, पण तो इतकी निर्घृण थट्टा करू शकेल हे मात्र त्याच्या स्वप्नातही आलं नसतं. जुनी एखादी तरी आठवण शोधण्याचा त्यानं प्रयत्न केला आणि त्याच्या लक्षात आलं की डोळ्यांखेरीज पूर्वीचं म्हणता येईल असं तिच्याजवळ काहीच उरलेलं नव्हतं. त्या डोळ्याला डोळे भिडवताच तीस वर्षांपूर्वीचा काळ ओलांडून तो मागच्या सृष्टीत गेला.
राजस्थानच्या एका छोट्या राजधानीत आउटडोअरसाठी जमुना आणि चंदर गेले असताना तिचा सहवास त्याला लाभला होता. तिच्या लेखी चंदर कुणीच नव्हता, परंतु बेपर्वाही, अहंमन्यपणा यातूनच कुठेतरी तिची त्याची गाठ पडली, अगदी नकळत. अपरिचित मुलूख, वेगळं एकांत असलेलं वातावरण आणि तिच्या जोगता अन्य कोणताच पुरुष युनिटमध्ये नसल्यामुळे तिने त्याला दिलेलं खुनेचं निमंत्रण, या सर्व गोष्टी आत्ताही जमुनेच्या डोळ्यातून त्याला दिसत होत्या. दोन्ही अंगाने भरून वाहणारी जमुना आता जरी आटली होती तरी ती सळसळत वाहणारी एक सरिता होती याची याद त्याला येत होती. तिच्या पाण्यातला गढूळपणा आता लोपला होता, पण जे निमंत्रण तिथे डोळ्यात बाकी होतं ते तेवढंच उन्मादक होतं. अस्वस्थ होऊन चंदर तिच्या कॉट शेजारी बसला. तिचा सुरकुतलेला हात त्यानं हातात घेतला. तो म्हणाला, काय दशा झाली आहे जमुना तुझी? अरे, शेवटच्या प्रवासाला निघालेली आहे ना मी. ए, असलं काही अभद्र बोलू नकोस तू. अरे अरे यात अभद्र कसलं? देवानं सारं काही मला दिलं होतं. रूप होतं, लौकिक होता, पैसा होता, पण प्रत्येक नव्या खेळण्याच्या मागं धावत जाण्याच्या स्वैर वृत्तीनं साऱ्यांची माती केली मी. तुझ्यासारख्या एखाद्या माणसाशी मी निष्ठेनं राहिले असते तर तर माझी ही ही दशा झाली नसते. खरंच तुला असं कधी वाटलं होतं? खूप खूप वेळा वाटलं होतं, पण ते फार उशिरा. जेव्हा सिनेमाच्या झगमगत्या दुनियेतून उठून जायचे दिवस आले होते ना, तेव्हा मला वाटायचं तू मला झिडकारलंस, अपमान केलास तर. नाही जमुना, मी तुला कधीच झिडकारलं नसतं. खरं तर माझ्या आयुष्यात आलेली खऱ्या अर्थाने व पहिली स्त्री तूच होतीस. आपण एकत्र असतो तर तर कदाचित तुझी अशी दशा झाली नसती. नाही चंदर, चोळा मोळा व्हायलाच मी निर्माण झाले होते. अतिरिक्त अहंकार आणि हव्यास यांची अखेर अशीच व्हायची. पण तू इतके दिवस करीत तरी काय होतीस? वाहत होते, वाहत होते प्रवाहाबरोबर. मला कळत होतं की मी सर्वनाशाकडे चालले आहे. जाऊ दे, जाऊ दे, कशाला हव्यात त्या दुःखद गोष्टी. तू आता आधी बरी हो. अरे बरं कशासाठी व्हायचं? जगायचं तरी कशासाठी?
जगण्यासारखं माझ्याजवळ काय उरलंय आता? असले काही विचित्र विचार मनात येऊ देऊ नकोस. नेहमीच काही आपल्याला लाटेवर स्वार होता येत नाही. पूर्वीसारखे आज दिवस नाहीत म्हणून आजचं आयुष्य काही अगदीच मातीमोल नसतं. खरंच चंदर, मला तुझं आश्चर्य वाटतं. आकाशातून घरगळून पडलेल्या उल्कांसारखं आपलं आयुष्य असून सुद्धा तू पुष्कळ सुखी दिसतोयस, तृप्तही दिसतोयस तू. खरंच तुझी किमया तुलाच साधेल. त्याचं असं आहे जमुना, कलावंताला एक शाप आहे. त्यानं ठरवायला हवं काही काळ खूप चमकणं भाग्याचं की दीर्घकाळ लुकलुकत राहणं भाग्याचं. आज जे प्रसिद्धीच्या झोतात आहेत त्यांची स्थितीही उद्या आपल्यासारखीच होणार आहे. त्या उतरत्या प्रवासाची ज्यांनी तयारी केलेली असते त्यांना आयुष्य सुसह्य होतं. मी ती केली होती, मला ते जमलं नाही. प्रसिद्धीच्या झोताचा माझा हव्यास एवढा जबरदस्त होता की पहिले काही दिवस मी खूप धडपडले, खूप पैसे खर्च केले. माझा देह येणाऱ्या जाणाऱ्याला खुल्लम खुल्ला लुटू दिला मी. आशा होती की सिनेमात बराच काळ मी जगू शकेन, पण पण ते जमलं नाही. माझी तृष्णा हा सुद्धा इंडस्ट्रीत चेष्टेचा विषय झाला. आणि मग मग जो आधार देईल त्या एखाद्या श्रीमंत माणसापाशी मी राहत गेले. सारा अभिमान अहंकार तर गळून पडलाच, पण अखेरीस माझ्या देहाचा चोळा मोळा मात्र माझ्या हाती उरला. जाऊ दे, जाऊ दे जमुना, जाऊ दे. तू कशीही असलीस तरी मला जगायला हवी आहेस. माझ्या वैभवाच्या काळातील तू एक निशाणी आहेस. मी मी तुला बरी करणार आहे आणि मुंबईला घेऊन जाणार आहे. छे छे छे, असलं काही तुला मी करू देणार नाही. माझ्या आयुष्याची उदास सावली मी मुळीच तुझ्या आयुष्यावर पडू देणार नाही. माझ्या माझ्या बोलावण्यासरशी तू आलास यातच मला सारं भरून पावलं. एक दोन दिवस चंदर मिरजेतच राहिला. त्याने अनेक तऱ्हेने जमुनाची समजावणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती बदली नाही. ती एवढंच म्हणाली, तू म्हणाला होतास ना की आपण दुसऱ्याच्या इच्छेचं खेळणं होऊ नये म्हणून. झालं तर मग जेव्हा कधी मला शेवटची हाक येईल तेव्हा तू शेजारी असलास तर मला फार बरं वाटेल. मला माहीत आहे की मला माहीत आहे की जुन्या कुठल्या तरी स्वप्नात रंगून तू अजूनही या चोळा मोळा झालेल्या घाणेरड्या रोगग्रस्त देहाची अभिलाषा करतो आहेस. एरवी जरी मला जमलं नाही तरी या वेळेला तरी माझ्या हट्टानं मला एकटंच जगू दे.
मिरजेहून चंदर निघाला तेव्हा तो फार अस्वस्थ झाला होता. आपल्या परीनं त्यानं औषध पाण्याची आणि शुश्रूषेची व्यवस्था केली तरी त्याच्या लक्षात आलं होतं की कोणतंही औषध तिच्यात जगण्याची इच्छा निर्माण करू शकणार नाही. पुन्हा तिची आपली गाठभेट होईल असाही त्याला भरवसा वाटत नव्हता. जमुनाला मागे सोडून परतण्या वाचून तिनं त्याला गत्यंतर ठेवलं नव्हतं. त्याच्या हे मात्र ध्यानात आलं होतं की ज्या दिवशी जमुना हे जग सोडून जाईल त्या दिवशी ज्या आठवणींच्या बळावर हे अंधारलेलं आयुष्य आपण जगतो आहोत त्यातला उरलेला प्रकाश ही संपून जाईल. आणि मग मग मात्र जी वाटचाल करावी लागेल ती अगदीच एकाकी असेल, अगदीच एकाकी. आणि डोळे भरून यायच्या आत तो शीळ घालू लागला. पुन्हा स्वतःला सावरू लागला. गाडीच्या आवाजावर शीळ घालू लागला. धुरकट आसमंतात प्रकाश शोधू लागला. प्रकाशाची एक छोटीशी तिरी पुन्हा त्याला खुणावीत होती. पूर्वीचा तो मास्टर चंदर चित्रपटातल्या भूमिका वठवण्यासाठी मुंबईच्या जगात परतत होता. मात्र द्वारकेच्या वैभवात जमुना काठावरचा काळ त्याला झटकता येत नव्हता. ताशे, पिपाण्या, ढोल यांच्या गदारोळात एका मुरलीचा स्वर त्याला बिलगून होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.